एकदम झणझणीत आणि चमचमीत असं सगळ्यांच्या तोंडाला पाणी येईल असं मी आज बनवत आहे आमच्या कोळी पद्धतीतला चिकन. हे चिकन झटपट तयार होणार आहे आणि आपल्या घरगुती साहित्यामधून होणार आहे. हे चिकन तुम्ही पार्टीसाठी किंवा तुमच्या घरी काही पाहुणे आले असतील किंवा काही फंक्शन असेल तेव्हा तुम्ही हे चिकन बनवू शकता. जर तुम्हाला पार्टीसाठी असं चिकन बनवायचं असेल तर मी दिलेलं मोजमाप आहे ते तुम्ही वापरू शकता. तुमचं चिकनची रेसिपी फेल जाणार नाही. तर चला आपण रेसिपीची सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीज लवकर मिळतील. आता आपण इकडे दोन किलो चिकनच्या वाटणासाठी काय काय लागणार आहे ते आपण बघणार आहोत. तर मी इथे दीड वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि दोन टोमॅटोसुद्धा भाजून घेतलेले आहेत आणि चार कांदेसुद्धा, थोडी मूठभर कोथिंबीर, मध्यम आकाराचा आल्याचा कडा आणि पंधरा ते वीस लसूण, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं, एक चमचा धणे असं मी इथे घेतलेलं आहे. आणि फोडणीसाठी दोन मध्यम आकाराचे कांदे, पाच वेलची, दोन दालचिनी, पाच काली मिरी आणि चार ते पाच लवंग असे सर्व पदार्थ मी इथे घेतलेले आहेत. कढई गरम झालेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालूया. साधारण मी इथे पाच चमचे तेल घालत आहे. आता आपण यात खडे मसाले घालूया. दोन दालचिनी, पाच वेलचीचे दाणे, चार ते पाच लवंग आणि चार ते पाच काळी मिरी. खड्या मसाल्यांचा सुगंध छान पसरलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे दोन मध्यम आकाराचे चिरलेले कांदे घालूया आणि ते लालसर होईपर्यंत परतवून घेऊया. आपला इथे कांदा लालसर झालेला आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालूया. एक चमचा हळद आणि मी इथे पाच चमचे कोळी मसाला घालत आहे, कारण हे चिकन दोन किलोचं आहे, त्याप्रमाणे मी इथे पाच चमचे कोळी मसाला घालत आहे. इथे मी गरम मसाल्याचा वापर नाही करत आहे, कारण आमच्या कोळी मसाल्यामध्ये भरपूर सा प्रकारचे खडे मसाले आहेत, त्यामुळे गरम मसाला टाकायची काही गरज लागत नाही. छानपैकी आपला मसालासुद्धा शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालूया आणि एकदम अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आपण हे वाटण या मसाल्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता तरी यायला सुरुवात झालेली आहे. साधारण मला सात ते आठ मिनिटं लागली हे वाटण शिजवायला.
वाटण आपलं शिजलेलं आहे. आता आपण हे चिकन यामध्ये घालूया.
आता आपण हे दोन किलोचं चिकन या वाटणात घालूया आणि छानपैकी परतवून घेऊया. हे चिकन आपलं या मसाल्यामध्ये पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. आता आपण त्यावर एक झाकण ठेवूया आणि त्या झाकणामध्ये एक ग्लास पाणी घालून ठेवूया. असं केल्याने आपलं चिकन पातेल्याला चिकटणार नाही. तुम्ही इकडे बघू शकता, ह्या चिकनला सुद्धा तरी सुटायला सुरुवात झालेली आहे. तेल वर आलं ना की समजायचं की हे वाटण पूर्णपणे शिजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घालूया. इथे मी साधारण एक तांब्या पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला आणखी रस्सा हवा असेल तर तुम्ही एक ग्लास वाढवू शकता. पळीच्या मदतीने हे आपण चिकन हलवून घेऊया. आता मी यामध्ये चार चिरलेले बटाटे घालत आहे. जर तुम्हाला हे बटाटे आवडत नसतील तर तुम्ही नाही टाकले तरीसुद्धा चालेल. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. पुन्हा एकदा आपण ह्या पळीने एकजीव करून घेऊया आणि उकळी येण्याची वाट बघूया.
आता या चिकनला उकळी येईपर्यंत आपण वाट बघूया. त्यासाठी मी झाकण हे थोडंसंच उघडं ठेवलेलं आहे, कारण काय होतंय की तरी येते वरती आणि मग ती झाकणाला चिकटते आणि आपल्या ग्रेव्हीमध्ये ती मिक्स होते, म्हणून ती मिक्स होऊ नये, वरतीच राहावी म्हणून आपण हे झाकण असं ओपन केलेलं आहे. जवळजवळ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं हे शिजायला वेळ लागणार आहे, कारण चुलीवर आहे, लवकर होईल. आग एकदा पेटली ना की लवकर होतं चिकन, एवढं वेळ नाही लागत. हे चिकन बनवताना मी फक्त आपला कोळी मसाला, आमचा घरगुती कोळी मसाला आणि चमचा हळद आणि थोडे खडे मसाले वापरलेले आहेत. त्यामुळे एवढं सुद्धा वापरून सुद्धा या चिकनला एवढी चव येते ना, कारण कोळी मसाल्यामध्ये सगळ्या प्रकारचे खडे मसाले असतात आणि कलरसाठी तर आम्ही काश्मीरी मिरची आणि बेडकी मिरची वापरतो, त्यामुळे एकदम छान कलर येतो आणि चवीला पण छान लागतो चिकन. चिकनला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता थोड्याच वेळात आपलं चिकन तयार होणार. या चिकनला उकळायला यायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते. ही बघा, छानपैकी उकळी आलेली आहे आणि साईडून तरी बघा एकदम मस्त आलेली आहे.
दोन किलोच्या प्रमाणातलं हे चिकन शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्याचं कलर, स्ट्रेक्चर आणि तरीसुद्धा मस्त आलेली आहे, एकदम लाल भडक. हे चिकन दिसतो पण सुंदर आणि चवीला तर एक नंबर लागतो. तुम्ही इकडे बघू शकता हे चिकनसुद्धा मस्त सॉफ्ट झालेलं आहे. हे दोन किलोचं चिकन साधारण दहा माणसांच्या प्रमाणात हे मी इथे बनवलेलं आहे. जर तुमच्याकडे काही फंक्शन असेल किंवा पार्टीसाठी असं तुम्ही चिकन तयार करू शकता आणि याचं मोजमाप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. मस्त असं झणझणीत आणि चमचमीत आपलं इथे चिकन तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. माझ्या तोंडाला तर पाणी सुटलंय आणि तुम्ही जर ही रेसिपी बनवली ना तर तुम्हीसुद्धा हे चिकन चाटून पुसून खाल, एवढं छान लागतं. सुख म्हणजे नक्की काय असतं तर हे मस्तपैकी गरमागरम तांदळाची भाकरी आणि कोळी पद्धतीतलं हे चिकन एक नंबर बेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत हे चिकन आवडीने खातात. लहान मुलांना तर कोळी पद्धतीतला चिकनचा रस्सा हा खूपच आवडतो.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ राहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि अजूनही तुम्हाला कुठली नवीन रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्यासाठी ती तीसुद्धा तयार करेन. वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या रेसिपीज बघता त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आमच्या कोळी पद्धतीतलं चिकन हे चवीला खूप छान लागतं. तुम्ही बघू शकता मस्तपैकी तरी सुद्धा आलेली आहे, कारण या कोळी मसाल्यामुळे छानपैकी तरी आलेली आहे.
तर चला मंडळी, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटूया.